मुंबईमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं मराठा आंदोलकाचा मृत्यू झालाय. विजय घोगरे असं या मृत आंदोलकाचं नाव आहे. विजय घोगरे हे लातूर जिल्ह्यातील टाकळगावचे रहिवासी होते अशी माहिती समोर येते. मुंबईमध्ये मराठा आंदोलनासाठी ते या ठिकाणी आले होते आणि याच दरम्यान हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा मृत्यू झालाय. विजय घोगरे हे लातूरचे रहिवासी होते.
काय चालणार नाही. राज्यात पुरा बंद पडणार. इथं एखाद्याला हाणलं, राज्य पूर्ण बंद पडणार टोटल. त्यामुळं इथं पोराला त्रास देऊ नका. दोन खून केले देवेंद्र फडणवीसने आमचे, दोन खून. एक शिवनेरीजवळ अटॅक येऊन जुन्नरला आमचा बांधव वारला, एक CST समोर वारला. यांनी जर सुविधा केल्या असत्या, आमचं लेकरू गेलं नसतं. आमची आई, तिचं लेकरू गेलं. तुझी आई तुला आई वाटते, आमच्या आईचं लेकरू गेलं, आता ती पण शापशिवाय देणार. हा, दुसऱ्याच्या शापशिवाय खायच्या नसल्या तर नीट वागावं लागतं.